द सेकंड सेक्स आणि सिमॉन द बोवा. लेखक Deepa Deshmukh, आवाज Sachin Suresh. स्त्री म्हणजे काय असा प्रश्न विचारणारं द सेकंड सेक्स हे पुस्तक स्त्रीवादावरचं अत्यंत महत्वाचं पुस्तक मानलं जातं. खरं तर या पुस्तकाला स्त्रीवादाचं बायबल असंही म्हटलं गेलं आणि या पुस्तकाची अस्तित्ववादी फ्रेंच लेखिका होती Simone de Beauvoir. Simone de Beauvoir ही प्रथितयश लेखिका तर होतीच, शिवाय ती पुढे स्त्रीमुक्ती चळवळीची नेताही होती. विचारवंतांच्या यादीत फक्त फ्रान्समध्येच नाही तर युरोप आणि अमेरिकेमध्येही तिचं नाव आवर्जून घेतलं जातं हे विशेष. द सेकंड सेक्स या पुस्तकानं संपूर्ण जगाला नव्यानं विचार करायला भाग पाडलं. स्त्रियांचं आत्मभान या पुस्तकामुळे जागं झालं. हे पुस्तक समोर येईपर्यंत फ्रान्समध्ये देखील खुद्द स्त्रियांची समाजानं आपल्यावर लादलेल्या दुय्यमत्वाविषयी तक्रार नव्हती. या पुस्तकानं त्यांची स्वतःची विचारधारा बदलण्यास मदत केली. स्त्रीवादी चळवळीला या ग्रंथामुळे आणखीनच बळ मिळालं. हे पुस्तक एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये प्रकाशित झालं असलं तरी एकोणीसशे सेहेचाळीस ते एकोणीसशे एकोणपन्नास या कालावधीत चौदा महिन्यांच्या अवधीत पूर्ण झालं. स्त्री जन्मत नाही तर ती घडवली जाते हे तिनं म्हटलेलं वाक्य स्त्रीच्या बाबतीत संपूर्ण जगाला विचार करायला लावणारं ठरलं. द सेकंड सेक्स या पुस्तकानं जेवढी प्रसिद्धी सिमॉन द बोवाला मिळाली तेवढीच प्रचंड टीकाही तिच्यावर झाली. पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर एकाच आठवड्यात या पुस्तकानं बावीस हजार प्रतींची विक्रमी विक्री केली. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपल्या एका पुस्तकाचं लिखाण पूर्ण करून सिमॉन द बोवा एका रेस्टॉरंटमध्ये कॉफी पीत बसली होती. लिखाणाची व्यस्तता संपल्यामुळे तिच्या मनात एक प्रकारची पोकळी निर्माण झाली होती. अशावेळी तिच्या ओळखीचा एकजण तिच्यासमोर आला आणि त्यानं तिला आता तू स्वतःविषयी काहीतरी लिही असं सुचवलं. स्वतःविषयी लिहिताना सिमॉननं स्वतःच्या मनाला प्रश्न विचारला, मी एक स्त्री आहे म्हणजे काय? स्त्री असणं म्हणजे नेमकं काय असतं? आणि मग ती या प्रश्नाच्या जास्त खोलात शिरत गेली. स्त्रियांबद्दलचे अनेक लेख तिनं विख्यात फ्रेंच साहित्यिक आणि तिचा मित्र जॉ पॉल सार्त्र याच्या मॉडर्न टाइम्स या मासिकातून प्रकाशित करायला सुरुवात केली. बघता बघता तिच्या या लेखमालेला वाचकांचा इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला की तिनं या
Sample complete. Ready to continue?